माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लाडकी बहीण योजनेच्या बद्दल मी तुम्हाला एकच गॅरंटीने बोलल का ही योजना इतकी लोकप्रिय होईल का मध्य प्रदेशपेक्षाही महाराष्ट्रामधली ही लाडली बहीण योजना आणि त्याला तरतूद त्याला महिन्या एकोणावीस तारखेला जे काही आमचा सरकारच्या माध्यमातून आजच्या कॅबिनेटमध्ये जे चर्चा झाली ते सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या याच्यामध्ये बोलतील, परंतु मी आपल्याला इतकीच गॅरंटी देईल का एकोणीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी कमीत कमी दोन कोटी बहिणीच्या अकाउंटवर तीन तीन हजार रुपये जातील. त्याचा नमुना मी यासाठी बोलू लागलो का सिल्लोडमध्ये त्याची सुरुवात केली सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमची अपेक्षापेक्षा तीन पटीने लोक आले. इतक्या मोठ्या प्रमाणावर बहिणी आल्या तर ही किती लाडली बहिणीचा इफेक्ट तुम्ही पहा. सामान्यातला सामान्य गोरगरीब प्रत्येक समाजाला, जातीला, धर्माला आणि वाडी वस्ती, तांडा असल, गाव असल, शहर असल, खेडा असल, या सर्वाला मिळणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.